नेमकी या मंडल जी यात्रा आहे, शरद पवारांनी मंडल आयोग जो स्थापन केला होता, याबद्दल आजच्या तुमच्या भावना काय आहेत? सरकार विरुद्ध नेमकी काय अपेक्षा आहे? सरकारने काय केलं पाहिजे?
भारतीय जनता पार्टीचा जो आकाश तांडव चाललाय, जे झूट नरेटिव्ह सेट करणं चाललंय, आमचा डीएनए ओबीसी आहे वगैरे वगैरे, हे सगळं मतांसाठी आहे, ओबीसी मराठा भांडण लावण्यासाठी आहे. मला भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींना हे सांगायचं आहे की या राज्यामध्ये मंडल आयोग लागू करण्याचं काम देशामध्ये जर कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार साहेबांनी केलं होतं आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींना न्याय देण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे आयत्या टाटावर येऊन मी स्वयंपाक केला हे सांगण्याचं काम करू नये, हे मला त्यांना सांगायचंय. आणि आज पण आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या आरक्षणासाठी असेल, ओबीसींच्या हक्कांसाठी असेल, लढणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि नेहमीच ती भूमिका राहील. उद्या येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा ओबीसी बांधवांना त्यांच्या हक्काच्या जागा, त्यांचा हक्क, त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मैदानात राहू, हे आम्ही भारतीय जनता पार्टी या बंडलबाज पक्षाला सांगू इच्छितो.
त्यांनी मंडल यात्रेला बंडल यात्रा म्हटलेलं होतं.
ती बंडलबाज नेते असल्यामुळे त्यांना बंडल मारायची सवय आहे. राजकारणातही ते बंडल गप्पा करतात आणि इलेक्शनमध्ये सुद्धा बंडल वोट घेऊन निवडून येतात. त्यामुळे अशा बंडलबाज व्यक्तीवर आम्ही बोलणार नाही. Thank you.
ताई तरुण.
दादा, एक
या भाऊ या.
अनिल, अनिल, अनिल.